नमस्कार मंडळी, A R auto spare hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक असा व्यवसाय सांगणार आहे, तो सुरू करण्यासाठी तुम्हाला फक्त पन्नास हजार रुपयाची गरज आहे. ना यासाठी तुम्हाला कोणती जागा लागणार आहे, ना यासाठी तुम्हाला कोणतं शॉप घ्यावं लागणार आहे, ना कोणते मॅनपॉवरची गरज आहे, ना धंदा कसा करायचा, कुठून सुरुवात करायची, हे सगळं गायडन्सची गरज आहे. हे सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहे. ते सुद्धा फक्त पन्नास हजार रुपयामध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. आता हा कोणता व्यवसाय आहे, तर ज्यांच्या कोणाच्या मनात बाबा मला व्यवसाय करायचाच आहे त्या लोकांसाठी हा पूर्ण व्हिडिओ त्यांनी बघावा. आता हा कोणता व्यवसाय आहे? व्यवसाय बाईक स्पेअर पार्टचा होलसेल व्यवसाय. आता तुम्ही म्हणाल हा बाईक स्पेअर पार्ट तर आम्हाला काही समजत नाही, याच्यामध्ये ऑटोमोबाईल्समधलं आम्हाला काही माहिती नाही. ज्यांना कोणाला माहीत असेल ती चांगली गोष्ट आहे, पण जे कोण नवीन असतील आणि ज्यांना व्यवसाय करायचाच असेल तर त्या लोकांना आम्ही सगळं ट्रेनिंग देतो, संपूर्ण माहिती देतो. हा जो पन्नास हजारामध्ये आपण जो व्यवसाय सुरू करणार आहोत ना, त्यासाठी तुम्हाला कोणत्या अशा वेगळ्या ट्रेनिंगची सुद्धा गरज नाही. तुम्हाला ऑटोमॅटिक हा यायला सुरुवात होईल. कसं करायचं, काय करायचं, कस्टमर कसे शोधायचे, हे सगळं आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाऊ. पहिली गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपयाचा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला ठराविक स्पेअर पार्ट घ्यावे लागतात, ते पण बल्क स्टॉकमध्ये. कारण कसं आहे, तुमच्याकडे स्टॉक असेल तरच तुम्ही तो व्यवसाय करू शकता, तुम्ही लोकांना ते स्पेअर पार्ट दाखवू शकता. आणि स्पेअर पार्ट पण असेच निवडायचे असतात जे मार्केटमध्ये रनिंग आहेत, जे प्रत्येक सर्व्हिसिंगला सर्व्हिस जो मेकॅनिकल करत असतो आपल्या बाईकची, आपल्या गाड्यांची, त्यासाठी त्यातले पार्ट हे लागतातच लागतात. तर असेच ठराविक पार्ट आपण निवडतो, जेणेकरून तुमचा स्टॉक महिन्याभराच्या आतमध्ये सगळा संपला पाहिजे. आता पहिला प्रश्न लोकांना येतो की बाबा कोणते स्पेअर पार्ट घ्यावे, आम्हाला त्यातली माहिती नाही. तर त्यासाठीच आम्ही तुम्हाला सगळी सविस्तर माहिती सांगतोय. तर सगळ्यात फास्ट मुव्हिंग आयटम कोणते आहेत बघा, brake shoe, brake pad, air filters, cables, spark plug, bearing, clutch plates, headlight bulbs, indicator bulbs, horn, roller kit, fan belt. हे जे स्पेअर पार्ट आहेत ना, हे फास्ट मुव्हिंगमध्ये संपले जातात. हे प्रत्येक सर्व्हिसिंगला ह्यामधले कोणता ना कोणता पार्ट हे मेकॅनिकलला गाडीला लावावाच लागतो. आणि हे असे पार्ट आहेत की ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त बेनिफिट मिळतो, आपल्याला जास्त पैसे मिळतात, समोरच्या मेकॅनिकलला पण जास्त पैसे ते मिळवून देऊ शकता तुम्ही. त्याला चांगला डिस्काउंट दिला तर तो तुमच्याकडनं हे स्पेअर पार्ट नक्कीच परचेस करेल. आणि आता तुम्हाला वाटेल की हे स्पेअर पार्ट आम्ही परचेस कुठे करायचे, हे आम्हाला कुठून मिळणार, रेट कसा मिळणार, आम्हाला मार्जिन किती मिळणार, समोरच्या मेकॅनिकलला आम्ही मार्जिन किती देणार, तर हे तुम्हाला मी आता सांगतो. हे जर तुम्हाला जर स्पेअर पार्ट सगळे घ्यायचे असतील ना, तर तुम्हाला हे सगळे स्पेअर पार्ट आमच्याकडे मिळतील. ए आर ऑटो स्पेअर हबमध्ये हे तुम्हाला सगळे स्पेअर पार्ट भेटतील. तर आमच्याकडून का घ्यावे, तर आम्ही हे सगळे स्पेअर पार्ट तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये आपल्याकडे मिळतात. आपण कुठल्याही डिस्ट्रीब्युटर, सेल्समन किंवा दुकानातून परचेस करून तुम्हाला देत नाही. तर आपलं डायरेक्ट परचेस असतं फॅक्टरी टू कस्टमर. त्याच्यामध्ये तुम्हाला जो मधला सगळ्यांचा डिफरन्स असतो तो तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतं. तो मार्जिन आपल्याकडे ठेवून समोरच्या मेकॅनिकलला जास्तीत जास्त मार्जिन द्यायचं असतं, जेणेकरून तो आपल्याकडनं ते स्पेअर पार्ट घेईल आणि तो कस्टमरला एम आर पी रेटमध्ये विकून टाकेल. हा त्याचा पुढचा पॉईंट ऑफ व्ह्यू झाला. आता स्पेअर पार्ट तुम्हाला तुमच्याकडनंच का घ्या, आम्हाला जर बिझनेस करायचा तर आम्ही बाहेरून सुद्धा घेऊ शकतो. बिंदास तुम्ही बाहेरून सुद्धा स्पेअर पार्ट घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त जो मी तुम्हाला रेट देणार आहे ना तो रेट जर तुम्हाला बाहेर मिळत असेल तर बिंदास घ्या. आणि नुसतं आम्ही रेट देत नाही, तर आम्ही विकलेला पार्टला आम्ही वॉरंटीसुद्धा देतो. आजच्या डेटमध्ये तुम्हाला काउंटरवरनं कुठल्याही दुकानातून स्पेअर पार्ट घेतलात की त्याची वॉरंटी कोणी देत नाही, पण A R auto spare हबमधून तुम्ही जर स्पेअर पार्ट घेऊन व्यवसाय करत असाल आमच्या थ्रू तर तुम्हाला त्याची वॉरंटी शंभर टक्के मिळते. आता हा व्यवसाय करण्यासाठी पहिली स्टेप काय असेल तुमची, तर पहिली स्टेप तुम्हाला असते की तुम्ही पहिला स्पेअर पार्ट आपल्या स्टॉकला मागून घेणं. आता एवढे जे तुम्हाला मी रनिंग आयटम दहा बारा सांगितले तर दहा बारा एकदम घ्यायचे आहेत का आपल्याला? नाही, कारण पन्नास हजारामध्ये दहा बारा येतील पण त्यांची क्वांटिटी कमी येईल. क्वांटिटी कमी आली की तुम्हाला रेट कमी मिळतो आणि तुम्हाला दहा बारा आयटममध्ये तुम्ही नवीन असाल तर कन्फ्यूज होता. तर ह्याच्यामधले दोन ते तीनच आयटम आपण निवडायचे जे रनिंगमध्ये फास्टमध्ये तुम्हाला विकल्या जाऊ शकतात तुमच्याकडून आणि त्याच्यात तुम्हाला चांगलं बेनिफिट मिळू शकतं. आणि दोन तीन आयटमच मी का सांगतोय तर तुमच्या दोन तीन आयटम लक्षात राहायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही दोन तीन आयटम आरामात डोक्यात ठेवू शकता की हे ह्या गाडीचे पार्ट आहेत, ह्या ह्या मॉडेलला लागतात, हा ह्याचा रेट हा आहे, मला ह्या रेटने पुढे विकायचं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये अजिबात डोकं लढवायला लागणार नाही. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवात करताना कुठलीही ना थोडक्यातूनच करायची. जसजसं तुम्ही एक पाऊल पुढे टाकत जाल ना तस तसं तुम्हाला या धंद्यातलं आहे ना ऑटोमॅटिक सगळं ज्ञान मिळत राहतं. आता हे स्पेअर पार्ट आल्यानंतर विकायचे कसे, तर विकण्याचे पण काही स्टेप आहेत. तुम्ही म्हणाल मी डायरेक्ट जाऊन दुकानदार मोठमोठे असतात, मोठमोठे गॅरेजवाले असतात, यांच्याकडे जाऊन माझं सामान दाखवेन, त्यांना म्हणेल की हे घ्या माझ्याकडे एवढं डिस्काउंट आहे, तर असा अजिबात तुमचा एकही रुपयाचा कोण स्पेअर पार्ट घेणार नाही. उलट ते तुम्हाला तुमचं मालाचं खच्चीकरण होईल की त्यांच्याकडे तुम्ही गेलात की ते घेणार नाहीत, ते तुम्हाला आणखीन एक दोन शब्द सांगतील, तुम्हाला दोन चार वेगवेगळे प्रश्न विचारतील ज्याचं उत्तर तुमच्याकडे नसेल. त्याच्यामुळे लक्षात घ्या, स्पेअर पार्ट सेलिंग करताना ना मी सांगेल त्या स्टेप तुम्ही फॉलो करा, तुम्हाला अजिबात काय टेन्शन येणार नाही आणि तुमचा सगळा माल एक महिन्याच्या आतमध्ये तुम्ही विकल्या जाईल तुमच्याकडून. तर काय करायचं, पहिली स्टेप, आपल्याकडे माल येण्याआधी ज्या दिवशी तुम्ही ऑर्डरला पेमेंट माझ्याकडे कराल त्या पेमेंट केल्यानंतर आपल्याकडे साधारण सात ते आठ दिवसांनी मटेरियल येतं, कारण आपला माल डायरेक्ट दिल्लीमधून येतो, त्याच्यामुळे तेवढा वेळ लागतो. त्या आठ दिवसामध्ये काय करायचं, तर आठ दिवसामध्ये तुम्ही आहे ना तुमचे रूट ठरवायचे. तुमचा जो एरिया आहे तुमच्या एरियामध्ये एक सोमवारी माझा ह्या रूटला जायचं आहे मला, मंगळवारी मला ह्या रूटला जायचं आहे, बुधवारी मला आणखीन वेगळ्या रूटला जायचं आहे, गुरुवारी वेगळ्या रूटला जायचं आहे. हे रूट तुमचे ना दर आठवड्याचे तुम्ही ठरवून घ्यायचे. एक दिवस तुमचा कुठला तर ऑफ ठेवायचा, जो तुमच्या एरियामध्ये ऑफ असेल तो दिवस तुमचा पण सुट्टीचा दिवस ठेवायचा. तर झाली पहिली स्टेप झाली की तुमचे रूट ठरले.
आणि ह्याच्यात ह्याच्यामध्ये एक सगळ्यात पहिलं की व्यवसाय सुरू करण्याच्या आधी रूट तर तुमचे तुम्ही ठरवायचेच आहेत तुमच्या एरियामधले, पण तुमच्याकडे तुमचं स्वतःचं एक व्हिजिटिंग कार्ड पहिलं तुमच्या फर्मच्या नावाने बनवायचं आहे. आता व्हिजिटिंग कार्ड तुम्हाला जर त्याचा नमुना पाहिजे असेल तर तुम्हाला मी पाठवू शकतो कसं बनवायचं. तुमचा फक्त फर्मचं नाव तुम्ही ठरवायचं की बाबा मला ह्या माझ्या ह्या या नावाने मला माझा व्यवसाय सुरू करायचा आहे. तो फक्त तुम्ही मला नाव दिलं तर मी तुम्हाला आयडिया देईन की कसं व्हिजिटिंग कार्ड बनवायचं ते. व्हिजिटिंग कार्ड हे तुमच्याकडे पाहिजेच. ज्या दिवशी तुम्ही मार्केटिंगला मा जाल त्या दिवशी तुमच्याकडे समोरचा माणूस हा जरी स्पेअर पार्ट घेतले नाही तरी तो तुमचा व्हिजिटिंग कार्ड त्याच्याकडे तुम्ही देऊनच यायचं आणि तो सुद्धा मागतो की तुमचं व्हिजिटिंग कार्ड देऊन ठेवा, मी तुम्हाला फोन करून सांगतो. तर रूट ठरले, व्हिजिटिंग कार्ड झाले तुमचे. आता प्रोसेस कशी करायची, तर बाबा माझा सोमवारी हा रूट ठरला आहे, त्या रूटला सोमवारी तुम्ही जायचं. किती गॅरेज मटेरियल मी येण्याच्या अगोदरचं सांगतोय हा तुमचं. पहिला अभ्यास करणं गरजेचं आहे. परीक्षेला जाण्याच्या आधी आपण जसा अभ्यास करतो तसं हा या व्यवसायात सुद्धा किंवा कुठल्याही व्यवसायात सुद्धा तुम्ही उतरता पहिला थोडासा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तर काय करायचं, जर तुमचा सोमवारी रूट ठरलेला आहे त्या रूटला जायचं, आपले व्हिजिटिंग कार्ड खिशात घ्यायचे, त्याच्यानंतर तुम्ही एक नोटबुक घ्यायचं, एक पेन घ्यायचं आणि ज्या रूटला जेवढे छोटे छोटे गॅरेज दिसत आहेत तुम्हाला, लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते, जेवढे छोटे छोटे गॅरेज दिसत आहेत त्याच गॅरेजवाल्यांकडे जा, तिथे बसा, त्यांच्याशी बोला की मी असा असा व्यवसाय सुरू केलेला आहे, माझं हे व्हिजिटिंग कार्ड आहे. त्यांच्याकडनं त्यांचा नंबर, त्यांचं गॅरेजचं नाव आपल्या वहीमध्ये नोंद करा, जी आपण नोटबुक नेलेली असते, त्यांचं गॅरेजचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर जो व्हॉट्सअपसाठी वापरला जातो तो नंबर शक्यतो घ्या. असं तुम्ही त्या रूटला जेवढे गॅरेज आहेत तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं फिरता येईल. बघा, व्यवसाय धंदा जर तुम्हाला स्वतःचा सुरू करायचा आहे तर तुम्हाला मेहनतही करावी लागेल. अजूनपर्यंत नोकरी करून तुम्ही दुसऱ्यासाठी आठ आठ दहा दहा तास मेहनत घेतले, स्वतःच्या व्यवसायासाठी एकदा मेहनत करून बघा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटतं. त्याच्यामुळे तुम्ही सकाळी जेव्हा निघाल ना नऊ वाजता घरात, नऊ ते रात्री तुम्हाला जिथपर्यंत जमेल तिथपर्यंत तो रूट पूर्ण करा. तेवढ्या सगळ्यांचे नंबर घेऊन डायरीमध्ये लिहून आणल्यानंतर ते सगळे नंबर रात्री घरी जेवल्यानंतर सगळे मोबाईलला सेव्ह करा. हा झाला पहिल्या दिवशीचा. सेम दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, म्हणजे जोपर्यंत आपलं मटेरियलला आठ दिवस लागतात तोपर्यंत तुमचे सगळे आठवड्याभराचे रूट सगळे तुम्ही कव्हर करून मोकळे होता. सगळ्यांना व्हिजिटिंग कार्ड दिलेलं असतं. मग काय करायचं, जेवढे सगळ्यांचे नंबर आपण सेव्ह केलेले आहेत, जेवढ्यांना आपण व्हिजिटिंग कार्ड दिलेलं आहे त्यांचे नंबर तुमच्याकडे आलेले आहेत, तर त्यांना मटेरियल ज्या दिवशी आपलं येतं, मग मटेरियल माझ्याकडे आज आलं आहे, शॉर्टिंग केलं, सगळं चेक केलं, त्यांचे रेट ठरले, कितीला विकायचं आहे, आपल्याला कितीला आलं, आता मी पुढे कितीला विकणार, मला मार्जिन किती राहणार, हे तुम्हाला आम्ही तुमचं जेव्हा फायनल होईल तेव्हा मी तुम्हाला रे तुम्हाला फोन करून जेव्हा विचाराल ना त्या टायमाला मी तुम्हाला हे सगळं सांगेन की तुमचं मार्जिन किती असतं. पण एवढं नक्की सांगेन की तुम्हाला जास्तीत जास्त मार्जिन देण्याचा मी प्रयत्न करतो आणि तुम्हीसुद्धा पुढच्या मेकॅनिकल लोकांना जास्तीत जास्त मार्जिन कसं द्याल हे सुद्धा आम्ही बघितलेलं असतं. कारण तुम्ही जर त्यांना मार्जिन दिल दिलात नाही तर ते लोक तुमच्याकडनं घेणार नाही.
त्याच्यामुळे मी सुद्धा तोच प्रयत्न करतो की तुम्हाला जास्तीत जास्त मार्जिन भेटेल आणि तुम्ही समोरच्याला जास्तीत जास्त कसं मार्जिन द्याल ह्या रेटमध्ये मी शक्यतो देण्याचा प्रयत्न करतो. आता याचं मार्केटिंग करण्यासाठी काय करावं लागेल तर तुम्हाला मी आठ दिवसाची सगळी प्रोसेस पहिले सांगितलेली आहे मटेरियल येण्याच्या अगोदर. त्याच्यानंतर आपल्या फेसबुकवरती आपलं एक फेसबुक पेज बनवायचं. फेसबुक प्रोफाईल नाही म्हणत आहे मी, तुमचं एक पेज बनवायचं जे आपल्या फर्मच्या नावाने असेल, जे धंद्याच्या नावाने असेल, ज्या नावाने तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करताय तो पेज कसं बनवायचं ज्यांना माहीत नसेल तर त्यांना मी सांगेन, नाही तर यूट्यूबवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता की फेसबुक पेज कसं बनवायचं. तुम्हाला खूप सारे व्हिडिओ भेटेल बघायला. तसंचप्रमाणे एक पेज बनवून घ्यायचं. त्या पेजवरती काय पोस्ट करायची, कशी पोस्ट करायची, ती पोस्ट आम्ही तुम्हाला बनवून देऊ. फक्त ती पोस्ट रोज तुम्ही त्या फेसबुकवरती पोस्ट करायची. ती जी पोस्ट तुम्हाला मी दिलेली आहे ती पोस्ट आणि तुमचं व्हिजिटिंग कार्ड तुम्ही ज्या दिवशी सोमवारी ज्या रूटला गेला होतात त्या रूटच्या मेकॅनिकल लोकांना ती व्हॉट्सअपला त्यांच्या सेंड करून टाकायची प्रत्येकाला. ज्या दिवशी तुम्ही सोमवारी ज्या रूटला जाणार आहात त्याच्या आदल्या दिवशी सगळ्यांना तुम्ही तुम्ही व्हॉट्सअपवरती लिस्ट सेंड करायची, जी तुम्हाला पोस्ट दिलेली असेल ती, आणि तुमचं व्हिजिटिंग कार्ड. ह्या दोन गोष्टी त्यांच्याकडे गेल्यानंतर आहे ना, तुम्ही जेव्हा स्पेअर पार्ट घेऊन जाल तर तुम्हाला त्यांची तुमची वेगळी ओळख त्यांना सांगायला लागणार नाही. ते तुम्हाला गेल्या गेल्या ओळखणार, कारण ऑलरेडी तुम्ही त्यांना एक पहिली भेट देऊन आला होतात. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना जाण्याच्या आदल्या दिवशी व्हिजिटिंग कार्ड तुमचं परत एकदा व्हॉट्सअपला सेंड केला आहे, जो तुम्ही त्यांना अगोदर हातातसुद्धा देऊन आलेला होतात. प्लस तुम्ही त्यांना मटेरियल घेऊन जाताय हे त्यांना तुम्हाला मटेरियल दाखवताय त्यांना तिथे, आणखीन तुम्हाला त्यांना वेगळी ओळख दाखवायची मग गरज नाही, ते तुम्हाला शंभर टक्के ओळखणारच. मग तो तुम्हाला माणूस तुमच्याकडे काय काय स्पेअर पार्ट आहेत ते बघणार, तुम्हाला तुमचे रेट विचारणार, आपले त्यांना रेट सांगा, त्यांचे रेट त्यांना काय पडतात ते पहिले विचारून घ्या. बाबा तुम्हाला मी हा ब्रेक लाईनर शंभर रुपयाला देतोय, तर आपलं रेट सांगण्याआधी आहे ना तुम्हाला साहेब हा रेट कितीला मिळतो, तर तो म्हणत असेल बाबा मला नव्वद रुपयाला मिळतो. तुम्ही म्हणाल की मला तर सांगितले शंभर रुपयाला विकायला, आता हा नव्वद रुपयाला मिळतो, याला खरोखरच नव्वद रुपयाला मिळतो का? कारण तुम्हाला शक्यतो कोण सगळेच खरं सांगत नाहीत. तर त्यांना म्हणायचं सर तुम्हाला जर नव्वद रुपयाला मिळत असेल तर मला एखादं तुमचं बिल बघायला भेटेल का? जर त्या खरोखर जेन्युइन माणूस असेल ना तर तुम्हाला नक्की सांगेल हे बघा साहेब बिल आम्हाला नव्वद रुपयाला मिळतो पार्ट. आणि त्यांनी जर बिल दाखवलं नाही तर समजायचं तो खोटं बोलतोय. कारण महाराष्ट्रामध्ये कोणता पार्ट कमीत कमी किती रुपयाला मिळतो ह्याचा सगळ्याचा मी अभ्यास केलेला आहे. मला वीस वर्ष या धंद्यामध्ये झालेली आहेत, त्यामुळे कोण खोटं बोलतोय कोण खरं बोलतोय हे मला लगेच समजतं. त्यामुळे जो आपण रेट देऊ ना, आणि जर तो रेट तुम्हाला सगळ्यात कमीत कमी असणार आहे, हां तर त्यांनी नव्वद सांगितलं तर हा पुढचा प्रश्न येणार. जर त्यांनी सांगितलं सर मला एकशे दहा रुपयाला मिळतो, हा एकशे दहा रुपयाला त्याला जर मिळतोय किंवा एकशे पाच रुपयाला त्याला मिळतोय तर तुम्ही त्यांना सांगू शकता तुमचा रेट ठरलेला आहे की शंभर रुपयाला त्यांना द्यायचा आहे, सर मी तुम्हाला शंभर रुपयाला देऊ शकतो.
तुम्ही त्याला शंभर रुपयाला तो सेल करू शकता. त्याला पण पाच दहा रुपये त्याचे वाचले. आणि सर त्यांना बोलताना बोलायचं, सर तुम्ही आमच्याकडनं हा सिंगल क्वांटिटी जरी घेतलात ना तरी आम्ही तुम्हाला तोच रेट देणार आहे. आमच्याकडे तुम्ही एवढा एकदमच घ्यायला पाहिजे असा कोणताही नियम नाही. त्याच्यामुळे तुम्ही सिंगल क्वांटिटी जरी घेतलात ना तरी तुम्हाला आमचा सेम रेट तुम्हाला मिळणार. जो शंभर रुपयाला सांगितला आहे तो शंभर रुपयालाच आम्ही तुम्हाला देणार. ह्याच्याने काय होतं माहिती आहे काय, तुमच्याकडनं कमी पैसे जर मेकॅनिककडे असले एखाद्या टायमाला तर तो कमी पैशासुद्धा मटेरियल घेऊ शकतो. नाही तर काय काय लोकांना वाटतं की यांच्याने एकदम दोन हजाराचा घ्यायला पाहिजे, पाच हजाराचा घ्यायला पाहिजे, दहा हजाराचा घ्यायला पाहिजे. त्यांच्याकडे कधी कधी पैसे नसतात, मग उधारी द्या. उधारीत तर धंदा तुम्ही करूच नका. स्पेअर पार्ट नाही विकलात तरी चालेल, पण सुरुवातीला किंवा नंतरसुद्धा तुम्ही उधारीमध्ये धंदा करूच नका. अगोदर जोपर्यंत तुमचे टाकलेले पैसे सगळे वसूल होत नाहीत धंद्यामध्ये तोपर्यंत तुम्ही एकासुद्धा माणसाला उधारी देण्याचा विशेष डोक्यात आणू नका, कारण नंतर ती वसुली होताना खूप खूप त्रास होतो. जे छोटे गॅरेजवाले आहेत त्यांच्याकडे स्पेअर पार्ट ते कमी स्टॉक ठेवतात किंवा काही काही लोक ठेवतच नाहीत. अशाच लोकांना टार्गेट करून त्यांच्याकडे तुम्ही जायचं आहे, त्यांना आपले स्पेअर पार्ट दाखवायचे. ते तुमच्याकडनं हजार रुपये का नाही पण पाचशे रुपये तरी तुमच्याकडनं ते पाडे घेतील. आता एक मेन गोष्ट, तुम्ही जो सोमवारी रूट पकडला आहे, मंगळवारी वेगळा असणार, बुधवारी वेगळा असणार, पुढच्या हप्त्यातसुद्धा त्याच रूटला तुम्ही त्याच दिवशी जायला हवं. सोमवारी ज्या रूटला गेलाय त्या रूटला मंगळवारी जातो, आज मी इकडे जातो असं नाही पाहिजे. जो रूट तुमचा सोमवारी तुमच्या डायरीमध्ये लिहिलेला आहे त्याच रूटला तुम्ही पुढच्या सोमवारीसुद्धा त्याच रूटला जायला पाहिजे. रूटच्या दिवसामध्ये चेंज नाही होता कामा, कारण कसं असतं प्रत्येक वेळी तुम्ही जाल तेव्हा तुमच्याकडनं मेकॅनिक घेणार नाही स्पेअर पार्ट. सुरुवातीला तर शक्यतो घेणारच नाही, तुमच्या पहिल्या दोन चार फेऱ्यात फुकट पण जातील मी सांगतो. पण त्याला समजतं की बाबा दर सोमवारी हा माझ्याकडे माणूस येतोय. दुसऱ्या रूटवाला म्हणेल बाबा दर मंगळवारी माझ्याकडे हा माणूस येतोय. त्याच्या पुढच्या रूटवाला म्हणेल दर बुधवारी माझ्याकडे हा माणूस येतोय. त्यांच्या डोक्यात ते क्लिक होतो की बाबा दर सोमवारी माणूस येतो. उद्या काय होतं माहिती आहे का, त्याच्याकडे जेव्हा माल संपतो तेव्हा तो वाट बघतो, बाबा उद्या तर हा माणूस येणार आहे, सोमवार आहे उद्या, मी उद्या याच्याकडनं घेऊन बघतो. असा कस्टमर तुमच्याकडे तो जोडला जातो. त्यामुळे एक लक्षात ठेवा, रूटमध्ये फरक करायचा नाही अजिबात. आणि ज्या दिवशी रूटला जाणार आहात त्या दिवशी सवयच ठेवायची की मी ह्या रूटला उद्या येतोय, तुमचे काय ऑर्डर असेल तर मला व्हॉट्सअपवर टाका. प्रत्येक ज्या रूटला तुम्ही जे मेकॅनिकलला टार्गेट केलेलं असेल, त्यांचे नंबर घेतले असेल, त्यांनी मटेरियल तुमच्याकडनं घेऊ दे अगर नको घेऊ दे, त्यांना प्रत्येकाला हा मेसेज तुम्ही करायचाच आहे की मी उद्या ह्या रूटला येतोय तर माझ्याकडे हे स्पेअर पार्ट आहेत, तुमची काय ऑर्डर असेल तर मला सांगा. असं काम जर तुम्ही केलात step by step step by step तर तुम्हाला या धंद्यात नक्कीच यश मिळतं.
फक्त ज्या पद्धतीने सांगितले ना त्या पद्धतीनेच करा आणि सुरुवातीला थोडं अपयश पचवायला शिका. तुम्ही म्हणेल मी आज पन्नास हजार टाकलेत, मला लगेच त्याचे एक लाख रुपये व्हायला पाहिजेत, तर असं होतच नाही. असा कुठलाच धंदा नाही आहे की त्याचे लगेच तुमचे एक लाख रुपये होतील. कसं आहे बघा, ह्या धंद्यामध्ये मी मार्जिन सुरुवातीला मुद्दाम तुम्हाला सांगितलं नव्हतं, कारण सुरुवातीला कसं असतं, लोकांना मार्जिन सांगितलं, ज्याला खरोखर गरज आहे तो थोडक्यात सुरुवातच बघतो आणि व्हिडिओ कट करून टाकतो. म्हणून मी थोडं मार्जिन लास्टला तुम्हाला मुद्दाम सांगतो की ह्यामध्ये तुम्हाला मार्जिन आहे ना कमीत कमी दहा ते वीस टक्क्यामध्ये होलसेलसाठी आहे हे म्हणतोय मी, होलसेलसाठी तुम्हाला दहा ते वीस टक्के मार्जिन राहतं कमीत कमी तुम्हाला. याच्यामध्ये समोरच्या माणसाला तुम्हाला जास्तीत जास्त मार्जिन द्यायचं आहे मेकॅनिकल लोकांना, कारण त्यांना तुम्ही जेव्हा जास्त मार्जिन द्याल तेव्हाच ते तुमच्याकडनं स्पेअर पार्ट घेतात. आता ह्याच्यामध्ये आणखीन डिटेल्स तुम्हाला काय विचारायचं असेल तर जो खाली माझा व्हॉट्सअप नंबर सुरू आहे त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा की मला होलसेल बिझनेसबद्दल इंटरेस्ट आहे, तर मला हा ह्याच्याबद्दल आणखी व्यवस्थित माहिती पाहिजे होती, तर मी तुम्हाला प्रत्यक्षात कॉल करून त्याची तुम्हाला सविस्तर माहिती देईन. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.